लहानाची मोठी कधी मुलं होतात ते समजतच नाही. तशीच माझी भाची सिद्धी म्हणजे सिद्धुकली म्हणाली, मामा मी 10 दिवस सुट्टीला येणार. मग का मामाला आनंद गगनात मावना झाला. घरातली टीम घेऊनच गेलो की भाचीला आणि बहिणीला आणायला. हे श्रीषाच्या आत्तीचं घर आणि ही माझी सिद्धुकली माझ्या श्रीषाला घेताना. लहान असताना भाचीला लय खेळवलं, आत्ता आमची भाची आमच्या पोरांनी खेळवत्या. किती गोड नातं असते बघा की. भाची घरात आल्यावर लय मजा. भाचीचं सगळ्यात लाड कोण करत असेल तर मामा आणि मामीच. मेहंदी डोसक्याला लावल्यापासून ते सगळे. घरात बारके का असलं तर बोलायचं काम नाही. त्यात श्रीषा, श्रेयांश आणि आर्या सुट्टी देत नव्हती खेळताना सुद्धा. एकमेकाचं साहित्य घ्यायचं आणि रडायचं. दुपारी टायमाला कनी शेताला जाऊया म्हणालो. भाची पण म्हणाली आणि बहीण पण म्हणाली चला की जाऊया, आंबा काढायला जाऊया. मग चिल्लर गँग आणि सगळी मोठी गेलो गाडीत बसून आंबा काढायला. शेतात जायला खूप मजा येत्या, परंतु कष्ट करताना जे कष्ट आहे ते शेतकऱ्यालाच माहीत. म्हणून पहिल्यांदा म्हणतो शेतकरी राजा सुखी हो. शेतात गेले की पहिल्यांदा कूप असतो, या कुपातून उडी मारूनच आत यायला लागते. त्यात ऊसाची भरणी केली की ऊस वरतीपर्यंत आलेला असतो. ऊसाची पानं तलवारीगतीने कापत असतात खान खान. नितीश पोलीस पण शेतात आंबं खाऊया म्हणाले, चला की म्हणालो. मग पूजा आणि नितीश डायरेक्ट शेतातच आले. मग प्रत्येक वेळी Mahesh bagadi झाडावर चढायचं की पहिल्यांदा झाडावर चढायला शिकलो ते आता शिकलोच म्हणायचं. प्रत्येक वेळी कोण आले की झाडायचं चढायचं आणि आंबा काढून द्यायचं. म्हणजे झाडाखाली लोक असणारे म्हणायचे कधी ह्यो आंबा काढा तो आंबा काढा, तर काढणाऱ्याला माहीत हात पोचतो का नाही, नाही तर नुसता आंब्याला हात लागायचा आणि सरळ झाडाच्या खालीच की आणि आंबा झाडाच्या वरती. मग काय विषय आहे, सरळ हॉस्पिटलमध्येच की बसा. समजलं नको आम्ही काय म्हणतोय ते. झाडं पण चढताना कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा बुंदा असतो मोठा, वरती चढताना अडचण पडते, नाही तर वरती एकदा झाडावर चढलं की नाही काय बोलायचं काम नाही. इकडे तिकडे फांद्या पसरल्या असतात, त्या फांद्यातनं कुठं पण आपल्याला जाता येतं. आमच्या शेताभोवती नदी आणि तुळशी नदीचं पाणी, त्यामुळे पाण्याला सुट्टी नाही. आठवडा दोन आठवडा पाणी सुरूच असते शेताला. उसाला 2 दिवस पाणी लावलं मग चिखल जास्त चालते. तर बारक्या पोरांनी सगळं नेल्यावर सगळ्या चपलाला चिखल की नुसता काढत बसते, कोण काठीन काढते कोण. ऊस उंच चालतात, त्यामुळं तलवारची पाती म्हणजे ऊसाची पानं आहेत ती सगळ्यांनी कापलेली, त्यामुळे सगळी चोळत बसतात हाताला. आंबं पण भरपूर काढलं, मोठं पण होतं तेवढं आंबा आणि बारकं पण तेवढंच आंबं. बारकी पोरं पण आंबा बघून नटलीत की. आमची लोकं मला जरा फोटो काढा की, काढूया की म्हणालो. मग त्यांचे व्हिडिओ करताना एक आठवण झाली अमिताभ बच्चन आणि कॅटरीना कैफची.
त्यांनी महाजाची जाहिरात केली होती आणि त्यात त्यांनी पिकलेले आंबे दाखवलेले. खरं आमच्या माणसाने कच्चे आंबे दाखवलेत. असू दे की, काय अडचण आहे मी म्हणालो मग. कारण या सगळ्यांनी झाडाची आमच्या जाहिरात करून टाकली आंबे दाखवून, सुट्टीच नाही की मग. लोक पण रस्त्यानं जाताना बघायला म्हणाले, ही कसली जाहिरात करायला आंब्याची कुणाला टाकेल. नंतर ना पोलीस आपलं जाऊया म्हणाल आणि लांबनच टाटा करून टाकला त्यांनी. मी म्हणालो, आम्ही पण टाटा केला आणि गेलेत मध्ये. मग आमची पण लोक म्हणाले जाऊया चला घराड, आता लय वेळ थांबलो, चला म्हणालो घराड.